ये देखो भाई, देसी जुगाड़, देसी जुगाड़ बोलते भाई का.
भाई के आगे कोई बोल सकता है?
हे गाईज, गुड मॉर्निंग. दिवसाची सकाळ झाली आणि आभाळ आहे. रात्री पाऊस जमला होता अचानक आणि पावसाची शक्यता होती. थोडंफार वारा आणि तो धान काल तर तो धान कापला तो आडवाचा आहे आणि हा जो मासा आहे प्रज्वल भाऊ हार्वेस्टरवाला आहे, पण ते चैनवाली चालवते, म्हणजे पाण्यात बी चालवते, चिखलात बी चालवते.
पण वाचला. आज येईल भाऊच्या घरी.
आता आपला काल तो थोडा वाचला होता, म्हणजे कारण ओली होती माती, तर जमली नाही मोठी मशीन, त्या भाऊला बोलावला आहे. पाहून टाकू मग यायला संध्याकाळी. हा तर चला भाऊ, आता आपण लाल टप घेऊन आलो आणि अजून जे कालच्या वाचला होता ते एका तासान मशीन येणार आहे म्हणते रे, चैनवाली, जे तुम्हाला आत्ता दाखवलं होतं ना. आणि सध्याचा जो विषय असा आहे का, पाहू शकता तुम्ही, जे कालची आपली ढेरी हुरी सब अं, पगरवा लागते, म्हणजे बगरवा लागते, म्हणजे स्प्रेड करायला लागते, म्हणजे पसरवा लागते वाळवासाठी. आणि हा पियुष याच्यासोबत काल का हादसा झाला तो सांगणार आहे. काय हादसा झाला होता बाबू?
तुम जब रे
आ, तूच म्हणलास, मी थोडी म्हणलो. नजारा पाहू शकता, पावसाचाच वातावरण झालेलं आहे. जो आपला काय म्हणतात सूर्य भाऊ आहे तो काही आहे नाही, सुट्टीवर गेला असन शायद से. तर चला आता आपण आपला काम करून टाकू थोडा. काम कर रहा है देखो पीयूष भाई. तो पीयूष भाई काफी यहाँ पे मेहनत मशक्कत करते हुए नजर आ रहे हैं भाई, देख सकते हो आप यहाँ पे. मूर्ती लहान आणि कीर्तिमान अशा प्रकारचे त्यांचं कार्य. पियुष भाऊचं, पियुष भाऊ तुमचं स्वागत, तुमचा आयुष करेल असे मी त्याला विनंती करतो. और ये भाई साहब जो है नागपुर से कल ही आए थे, दूसरे काम से आए, लेकिन इनके नसीब में काम ही काम है, यानी जो बंदा कर सकता है उसके ही नसीब में रहता है भाई काम. तो देख सकते हो आप. नाही रे पियुष, धर यावर तू काही दोन शब्द बोलशील. अंकित काका आला ना, त्याला काम करायला लागला. ठीक. आता सगळे जण आले ते, पण याचीच कमी होती ह्या बारक्याची. रात्री घासलास का?
आंघोळ तुला झाली? आंघोळ झाली? आंघोळ झाली का? नाही. हं? नाही. इथे का?
बे इकडं आण ना. तो भाऊ पुरा झाला ओके मध्ये पसरवून आता धान. आता फक्त तपन निघाची वाट आहे. तपन निघीत लवकर वाराल, नाही तर मग तीन चार वेळ असा असा करत राहायला लागेल, दिवसभर दिवसभर असं पायन करत राहायला लागेल. तर चलो अब जाते. फायनली गाईज पोहोच गए. कालच्या वाचलेला होता हा जो मुन्नी रॅपर तुम्ही पाहिलेला आहे, रॅपर होता बिचारा, पण काय म्हणते ड्रायव्हर होऊन राहिला आता रॅपर मुळे. तर आपला एक तुम्हाला दाखवतो हेवी ड्रायव्हर जो सकाळी आपल्याला दिसला होता, म्हणलं होतं तो येणार आहे आपल्या शेतामध्ये. तर चला त्यांच्याकडे जाऊया आपण. लवकर ये जो.
तो भाऊ पहा, हा मुन्नी आता पहिली वेळ आला आपली हे लांसीवाली मशीन घेऊन. याला थंडा पाहिजे म्हणते फुकट्याला. म्हणजे आता वरी कापला त्याला काही नाही, पण याला एकच दिवस आला आणि याला थंडा काय पाहिजे.
थंडा नाही भेटला तर तिकडेच राहील.
दोन नाही, दोन तर पिन, दोन नाही दीड पिन.
आज पूर्ण आपला संपून जाते भाऊ धान कापणी न. वातावरण थोडा पावसाचा झालाय कालपासून. न मुन्नीनं आणलं आणि थंडा गिलास त्याच्याकडून आणलास का?
हो, त्याने दिलं मग.
पैसे तो मेरे गए हैं.
तू या गिलास नाही तिकडे दे पहिला. लपून नको ठेवू.
घे ना बाबा, घे.
दे मला.
एवढ्याला भेटते ना, काय नको करा.
हा.
काय नको करा, भेटते एवढ्याला.
वातावरण बढिया आहे भाऊ आणि आपण वावरात न सोबत आहे थंडा, तर मजा तर यायलाच ना वातावरण जोरदार असल्यावर. सोबत आपला स्प्राईट आहे थंडा, देसी नाही आहे. देसी वाले बाबाजी घरी आहेत, त्याच्यामुळे देसी आहे सध्या नाही आहे. हे भाऊ बांधी ओली होती काल जे आपण लावला होता हार्वेस्टर, तर ते जमत नव्हती. म्हणजे पाहू शकता तुम्ही किती मोठा खड्डा झाला आहे बा. म्हणून हे चैनवाली आणला आपण इथं, चैनवाली, कारण ते चैनवाली जे आहे ते चिखलातच चालते, फसत नाही. त्याच्यामुळे जे कालची होती ते जमत नव्हता, त्याच्यामुळं आपला ते कॅन्सल केला इथून. तर आणला हा पजवलिंगला आपला जो सकाळी ब्लॉगमध्ये पाहिला होता तो जो हा. चालते बे, चालते. हा सांड्या बा डायरेक्ट इथे आपला काय म्हणतात सीटावरच डायरेक्ट स्प्राईटची बाटल तोंडाला लावून राहिला. का बोलाल कोणाला बोलायला गेला तोंड दिसते.
उलटल का? वजन दाबते एवढी आहे, तपन बी एवढी आहे का बहुत भयानक आहे. आपल्याला हे पूर्ण आता जे धान दिसत आहे ते धान भराचे आहे. आपल्या सोबत आहेत देखा, म्हणजे पाहू शकता कोण कोण आहेत. धान पुरे भराचे आहेत आपल्याला, पन्नास सत्तर पोते असतील. हसू नको काय का नाही दिसून राहिलास तू. तर काका म्हणजे मोदी समर्थक आहेत, तर तुमचे मोदी चारसो पार नाही केला तर कसं वाटते तुम्हाला? हा काय लग रहा है? हसल्यानं हो मत सांगतो. आणि भराला सुपरमॅन बी यायला लागले भाऊ, पाहू शकता तुम्ही. <laughs> सुपरमॅनच्या लहानसा भाऊ काऊन असं केला?
खाद्य लागते खाद्य
हा खुजली तर मग त्याच्यापेक्षा तू भरू नाही लागलास तरी चालते.
लागते.
हे एवढे चांगले चांगले दुपट्टे खराब करण्यापेक्षा हा एवढा चांगला दुपट्टा आणलास.
खराब दुपट्टे वापराय.
गाड्या भाई साहब, एवढी भयानक गरमी आहे का तुम्हाला का सांगू, बहुत म्हणजे बहुतच भयानक. आता नवीन आपला का म्हणतात टीममध्ये नवीन जॉईन झाला, join new members new comers join. त्याचं नाव आहे वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियन, जो दिमागानं काम करते त्याचं नाव आहे दिमाग. और इसकी जो खास बात है, जहाँ पे दिमाग लगाने की कोई बात नहीं होती उसी जगह पे वो दिमाग लगाता है, दिमाग लगा के काम करता है भाई. यदि काहीच गरज नव्हती दिमाग लावायची, पण त्या दिमाग लावून तो भरला टप, त्याला म्हणजे टप. आणि हा मोहन काका मेजर. तो भाईसाहेब आता झाला ड्रिंक्स ब्रेक आणि नाश्त्याचा ब्रेक. नाश्ता आहे भाऊसाठी पास्ता. हे दिमाग लावून यानं काम केल्यानंतर दिमाग लावून पास्ता बनवून आणण्यासाठी. घे भाऊ, कोणाला जेवढा भेटला नाही पण म्हणजे काय माणूस पाहुणे राहते, कसं दगडे आहे ना. तो गाइस देख सकते हो आज का कैसा म्हणते वातावरण किती सुंदर आणि खतरनाक आहे. आणि हा मुन्नी पहिले गोरा हुआ करता था रे रॅपर, असा करून का हा झालो का रॅपी?
गोऱ्यातच नको काढू.
<laughs> सॉरी, ये इसको बुरा लगता है, दिल से बुरा लगता. हा हुशार पिवशाच्या घाललं शर्ट. <laughs>
शेतकरी दादा ग.
यांचं शर्ट घाललं तर खरा दिस.
मॅडम जंपा.
मॅडम झांप, मॅडम झांपाच्या भाऊ कॅम्प. आणि हे दिमाग देखो.
भाऊ, मॅटर होऊन जाईल तो ठाकराच का नाही, तो मॅटर होऊन जाईल.
आणि तुम्हाला अजून एक दाखवणार आहोत, बहुत ही खतरनाक. और ये जो बाबाजी व्हिडिओ बनवणे वाला, त्यांचा नातू बघा ना. पियुषा का करते, पियुषाची पेटी बा पेटी.
ए पट्या, अंगार दाखव. हा, त्याच्या अंगार मार. बाबा,
ये देखो भाई, देसी जुगाड़, देसी जुगाड़ बोलते भाई का.
भाई के आगे कोई बोल सकता है क्या भाई?
ए हाता भाई.
ओ my God, देख ही सकते भाई लोग यहाँ पे.
सो गाईज, फायनली कंप्लीट झालेला आहे आजचा, म्हणजे पूर्णच कंप्लीट झाला. आता हे Season संपली आपली धानाची. आजच्या शेवटचा दिवस होता. नावच बी काम करू लागत आहे का मला. और ये भाई Piyush, finally end of the day आणि एंड ऑफ the धानाची Season ओके मध्ये झालेली आहे. औश्या.